कमी जाड दिसतोय ह्याच्यात. नाही नाही बघा, तिला खुर्चीवर बसायचंय तर तिचं कसं चाललंय, मम्माला उठवायला लागले खुर्चीवरून. मम्मापेक्षा डबल हट्टी निघली बबडी.
लसणी नाही आवडत.
आता गोडवाला देतील थांब,
लसूण वाली.
गोडवाला देतील.
काय ते दाखव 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 तुझं. मला दे ना. आ नसतं खायचं, तू खायचं. बघा किती सारी शॉपिंग केली आहे आम्ही, पण आज कितीची शॉपिंग केली आहे माहितीये? फक्त आमच्या दोघींची शॉपिंग. गरिबांना आणलं मोचन मध्ये.
आणि स- <laughs> तुम्ही शॉपिंग केली मॉलमध्ये आणि यांना घेऊन आलाय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. कुठे चाललोय नक्की लोकेशन अजून मला पण माहित नाहीये. नेतील तिथे जायचंय, फिरायचंय, आणखी काय भेटेल ते करायचंय. तर चला मग.
बघ ते.
हे दे का तिथं मका,
तुम्ही म्हणता ना तुझी दीदी काय डाएट करते ग, काय खाऊन एवढी बारीक झाली. बघा बारा महिने तेरा का तिचं तोंड तर चालूच असतं चटरपटर.
मका दे बाबाचा मका दे.
तुझा मक्का खाल्ला मम्माने. हे बघा, या मॅडमचं बाहेर आलं की दोनच काम असतात, एक तर खायचं आणि झोपायचं, परत उठायचं आणि काहीतरी खायला मागायचं. तर सगळ्यात आधी आम्ही पोहोचलो पॅव्हिलियन मॉलला. इथे शॉपिंग करायचं असं खूप दिवसापासून ठरवलेलं, कारण लास्ट टाईम इथे येऊन बाकी सगळ्या गोष्टी वगैरे आम्ही बघून गेलो होतो, पण त्यावेळेला दीदी नव्हती आणि दीदीसोबत शॉपिंग करायची म्हणून आम्ही सगळ्यात आधी इथे आलो. पण इथे आल्यानंतर कळालं की म्हणजे माझा व्लॉग स्टार्ट होता, पण तिथे गेल्यानंतर मला त्यांनी व्लॉग बंद करायला लावला, कारण या मॉलमध्ये व्लॉगिंग करायला किंवा व्हिडिओ शूटिंग करायला लाईव्ह अशी अलाव नाही आहे. सो मी फक्त छोट्या छोट्या क्लिप्स घेतलेल्या आहेत आणि फुल व्लॉग इथे मला क्रिएट नाही करता आला. बट इथे काही कपड्यांची वगैरे खरेदी करायची होती, जसं की आम्हाला ऑफिशियल ब्लेझर वगैरे घ्यायचे होते, ते घेतले.
त्यानंतर इथं थोडेसे स्नॅक्स वगैरे खाल्ले, म्हणजे लाईटच ज्यूस वगैरे घेतलेला आम्ही. आणि त्यानंतर इथं कोथरूडची खाऊ गल्ली पण फेमस आहे हे ऐकलेलं, तर त्या खाऊ गल्लीमध्येच आपण काही ना काही डिशेस ट्राय करूत म्हणून आम्ही बाहेर पडलो.
तर तसं नाही खायचं बाळा,
तुझा ट्राय आहे ते इम्पॉर्टंट आहे.
ठीक आहे.
हे ते खराब आहे, सगळे ड्रेस खराब करायले. कोक घ्या तिकडं.
सोड सोड, तुझं घे. हा प्राइस घे बाई, इथं ठेवले तो.
काय पाहिजे तुला दाखव, काय पाहिजे, काय पाहिजे आण काय ते दाखव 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 तुझं. मला दे ना. आ नुसतं खायचं, तू खायचं. मला दे.
मला किती काय आहे सगळं.
बघा किती सारी शॉपिंग केली आहे आम्ही. आणि इथे आतमध्ये व्लॉग करणं अलाव नव्हतं, व्हिडिओ वगैरे शूट करणं आणि मॉलची इन्फॉर्मेशन देणं. सो आतमध्ये मला काही शूट नाही करता आलं. पण आज कितीची शॉपिंग केली आहे माहिती आहे? फक्त आमच्या दोघींची शॉपिंग बारा हजारांची झालेली आहे. कारण ब्लेझर वगैरे घ्यायचं होतं आणि जसं आम्हाला हवं तसं कुठे भेटत नव्हतं, तर इथे ते भेटलं. त्यामुळे प्राईसकडे न बघता आज शॉपिंग मनसोक्त करून घेतलेले.
लय वेळ लावतो खरं शॉपिंगला.
मग एकदम निवांत
एक्झिट
हे बघा,
केल्याशिवाय शॉपिंग नाही
कुठं आहे?
मला हे पचनी पडायला वेळ लागतोय.
होत.
तुम्ही मला येडं समजा नाही तर काय समजायचं ते समजा.
तर
अगं असे
शी, हिनं कॅमेरा चालू केलाय.
<laughs> तर मेन ना असं एवढं एक्सपेन्सिव्ह आम्हाला शक्यतो दिदी नाही घेऊ देत.
एक्झिट इकडून
म्हणजे कपड्यांवरती जास्त खर्च दिदी करू देत नाही.
वरचा
कमवत किती का असे ना, पण नको तिथे वायफळ खर्च करायचं नाही असं तिचं मत होतं. पण आज जी शॉपिंग झाली आमची ती वर्थ होती, कारण आम्हाला मीटिंगसाठी ब्लेझर वगैरे जसे हवे होते आणि जसं कम्फर्ट वगैरे त्याचा प्रॉपर आहे, त्यामुळे आम्ही ते घेतले आणि आता शॉपिंग वगैरे झाली.
ऑन.
सो आता आम्ही जेवण करायला निघालो.
चिकन स्पेशल आहे याला. तुला रोटी पाहिजे की भाकरी?
तर हे नॉन व्हेजिटेरियन आहेत, त्यामुळं हे इथं जेवण करतायत.
भाकरी.
आम्ही इथं कोथरूडच्या खाऊ गल्लीमध्ये आलोय स्ट्रीट फूडला. तर इथे हे जेवण करतायत. पण ना व्हेजमध्ये आता तेच तेच, एकतर काजू मसाला, पनीर मसाला हे खाऊन खाऊन बोर झालंय. त्यामुळे मी आणि भैया चाललोय मल्टिपल डिशेस ट्राय करायला. ते तर असं चांगलं वाटतंय, रोल वगैरे, मोमोज वगैरे काही ना काही खाऊयात म्हटलं. सो आम्ही इकडे आता दुसरीकडे आलोय दोघे. तर स्टार्टिंगला आम्हाला दिसलेला आहे सोया चाप आणि भैया खूप सोयाबीनचा खूप मोठा फॅन आहे. त्याला सोयाबीनचा कोणता पण डिश आवडतो आणि मला बटाट्याचे सगळे डिश आवडतात.
इथे तर आहे तिथे एक मिनिट तिकडे ट्राय करू, तिकडे जाऊन गर्दी दिसते.
तर इथे आपण पहिल्यांदा सोया चाप खाऊया म्हणतोय. ठीक आहे, पहिली डिश त्याच्या हातून.
तिकडे ट्राय करू.
पण आता त्याला दुसऱ्या शॉपमध्ये आवडले तर तिकडे निघालो. भैयाचा बिचाऱ्याचा पाव झालेला आहे, कारण पहिल्यांदाच त्याला काहीतरी आवडलं आणि ते अजून सुरूच झालेलं नाहीये कोणतंच शॉप, आणि ते सुरू व्हायला खूप टाइम लागणार आहे. सो आता दुसरं काहीतरी ट्राय करू. चलो, रोल कुठे मिळतील?
तिकडे नाही काय, तिकडे जायला त्या साईडला चालू आहे, तिकडे नाही आहे.
चल ना. हा इथे रोल पॉइंट इकडे हे बस समोर.
हा, त्या साईडला बघू,
काय हे यार आमचं नशीब, इकडं सगळं बघितलं ना रोल सुरू आहे ना ते सोया चाप वगैरे काहीच सुरू नाहीये आणि त्याला खूप टाइम लागणार आहे.
तिकडे जायला.
भूक तर जो-, जोराची लागली आहे. आता बघूया दुसरं काय मिळतंय इथं खायला. मोमोज बघूयात भैया. सो फायनली नशिबाने भैयाचा सोया चाप पण एका ठिकाणी बनवताना दिसतंय. सो इथे आम्हाला मिळू शकतं आता. खुश,
बसा.
काहीतरी आयुष्यात मनासारखं मिळालं ना.
हा, काय काय ट्राय करू कसे क्वालिटी.
इतनी खुशी, इतनी खुशी.
हा ना.
सोयाबीन म्हणजे जीव की प्राण आहे याचा, आणि माझा बटाटा. <laughs> फर्स्ट टाइम ट्राय करते मी तर हे, म्हणजे ऐकलंय पण पहिल्यांदाच रे.
मी पण छान.
कशी आहे टेस्ट तुला?
हम्म मस्त आवडलं, मस्त.
हम्म
हा, काहीतरी वेगळं ट्राय केलं पहिल्यांदा.
व्हेज मध्ये भरपूर खायला आहे, आपल्याला माहित नव्हतं नॉनव्हेज असं.
हम्म
चटणी डिप करून बघ.
भारी होतं यार, चिकन पेक्षा वेगळं काहीतरी, चिकन तंदूर पेक्षा पण भारी लागलं. तर आता आम्ही आलोय मोमोज खायला आणि फ्राईड मोमोजची ऑर्डर दिली आहे आणि त्यांनी काहीतरी सूप दिलंय. कधी आजपर्यंत व्हेज ट्राय करायची नाही मी, तर व्हेज सूप असं दिसताना पाण्यासारखं दिसतंय. बघूया आता टेस्ट कशी आहे. छान आहे, ट्राय कर
हं, काय आहे?
Veg soup.
अरे
आणि आपले फ्राईड मोमोज पण आलेत. Let's try. ठीकठाक आहे. कसले हावरत आमच्या आधी पाणीपुरी खायला बसले येऊन.
दर हे दर
तुम्ही खाल्लं ना?
नाही, आम्ही खायला आलोय आता. जेवण कसं होतं सांगा?
आम्ही तुमच्यासाठी वाट बघत होतो.
How was the taste? <laughs> आमचं लय भारी भारी होतं.
सगळं
मानवराव उपाशीच आहे.
<laughs> आम्ही फुल पेट झालंय तरी पण अजून खाणार आहे.
देख ते राहत नॉनव्हेजच्या बाबतीत तुमची टेस्ट लय घाण आहे. नाही नाही, बिर्याणी सगळ्यात जास्त तुम्हालाच आवडतो. म्हणजे जिथे जिथे आम्हाला नॉनव्हेज जायचंय
सो आता आम्ही आलो फ्लेवर्ड पाणीपुरी ट्राय करायला. ह्यांनी ऑलरेडी खाऊन बसलेत, आम्हाला खायचंय. जा तिथं ऑर्डर दे जा.
एक रिपीटेड फ्लेवर नाही घ्यायचा.
परत एकदा खा ना, खा ना परत एकदा.
एवढा चिकट केलायस मोबाईल की निसटतोय बघ.
लसणी नाही आवडत.
आता गोडवाला देते थांब,
लसूण वाली
गोडवाला देते.
काय तिखट नाही आहे.
तोंडात चरचर होते. तर आता आम्ही आलो मूळचंद मिलला, सिंहगड रोडच्या. इथे जिजूंना आणि भैयासाठी शर्ट बघायचे आणि ऑफिशियल शर्ट, जे की म्हणजे झुडिओला पण जायचं आहे आम्हाला, पण तिथे कॅज्युअल शर्ट भेटतात शक्यतो आणि ह्यांना ऑफिशियल घ्यायचे होते. सो त्यासाठी इथे आलोय. पण रविवारी इथं इतकी गर्दी असते ना, भयंकर गर्दी आहे. त्यामुळे आतमध्ये आता किती वेळ लागतोय काय माहिती, त्यामुळे दुसरीकडे जायला मिळतं की नाही.
ऐक ना, मजाचा गोष्ट, मजेदार गोष्ट सांगू तुला.
हम्म?
आता पब्लिक काय म्हणणार आहे काय काय
माहितीये, गरिबांना आणलं मूळचंदमध्ये.
अरे सॉरी
<laughs>
म्हणणार तुम्ही शॉपिंग केली मॉलमध्ये आणि यांना घेऊन आलाय.
असं नाहीये, अं, एवढ्या व्हरायटीज मुलांच्या तिथं भेटत नाहीत जशा हव्या तशा, म्हणून इथं बघूयात आधी.
नाही.
बघा, तिला खुर्चीवर बसायचंय तर तिचं कसं चाललंय, मम्माला उठवायला लागले खुर्चीवरून. मांडीवर पण नाही बसायचं, खुर्चीवरच बसायचंय.
बरं उठते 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 उठ तू उठ.
<laughs>
बाब्या बघ आमचं बाळ आहे.
मम्मापेक्षा डबल हट्टी निघली आहे बबडी.
आपला बॉल बॉल घे, आपला आपला बॉल घे. अगं आपला बॉल हो. त्यांनी त्यांनी घेतलेला, त्यांना म्हणायचं आमचा बॉल घ्यायचा नाही म्हणावं. आमचा बॉल घ्यायचा नाही, ते बॉल घेताय. मग मी त्यांना चाबूक मारायचं.
कशी खुलवतीये बघा तिला, तरी पण विसरत नाही. शेवटी उठवलंच. हं? झालं का समाधान बबड्या? झालं समाधान? हा गाव हिरोच. तर त्याला माझ्या चॉईसने बघा ही एक जीन्स घेतली आणि ती जॉगर घेतली. हा बघा उंदीर इथं येऊन बसलाय, लय त्रास दिला आतमध्ये, म्हणून या दोघींना बाहेर हाकललं होतं आणि मग आम्ही शॉपिंग केली. किती त्रास देतीस बबड्या तू? लय देते. बापरे, रात्रीचे आता जवळपास सव्वा आठ वाजलेत आणि अजून पण आम्ही बाहेरच आहे. शॉपिंग वगैरे झाली आहे आणि आता मॅडमना प्यायचा होता सोडा, तर इथं सोडा प्यायला आलो, गोटी सोडा.
हो, एक सीट द्या ना इकडं.
तर आता इथं असं झालेलं आहे, हिला पुदिना हवा होता आणि ह्यांनी पुदिना सोडा पिऊन टाकला. भैयाला द्या माझा व्हिडिओ. आला आला आला. तर आता आम्ही बाकी सगळं साहित्य घेऊन वगैरे शॉपिंग करून आलोय घरी आणि आता परत आम्हाला डीमार्टला जायचंय, कारण आज संडे आणि आजच्याच दिवशी सगळी आमची शॉपिंग किंवा सगळी कामं होतात आणि खूप दिवस झालं डीमार्टला पण गेलो नाही, सो घरातला किराणा वगैरे भरायचा आहे. तर बबडीला आणि दीदीला वगैरे घरी सोडलंय आणि मी आणि जिजू आता डीमार्टला निघालोय. आता उद्यापासून जिम स्टार्ट करायची चाललंय आणि माझं वेट गेनचं पण चालू झालंय आता, म्हणजे आठवड्यापासून तर मी डाएट सुरूच केलंय. सो सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे घेणं चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी इटिंग.
हे चांगलं आहे ना, त्याला जास्त गंधक असलं हे चांगलं.
ठीक आहे. तरी नशीब आज रविवार आहे तरी पण एवढी गर्दी नाही आहे डीमार्टमध्ये, नाहीतर नेहमी खूप जास्त असते. आज कमी आहे ना गर्दी?
हम्म?
गर्दी कमी आहे कुठे?
आहे फुल गाड्या.
मला नाही दिसत. इकडून पण असते नेहमी गर्दी.
हो, कारण की आता संध्याकाळी लेट होतं.
बघा अख्खी ट्रॉली भरली आहे तेव्हा. तर आता आमची शॉपिंग वगैरे झाली आहे, जवळपास सात हजाराची शॉपिंग केली आहे, ट्रॉली भरून साहित्य आणलंय. आणि येताना आम्ही स्कूटी घेऊन जे आलो होतो, जिजूंची स्कूटी ती भैयाला भैयाने रिप्लेस केली, त्याचे थोडं लाईटचा इश्यू झालेला म्हणून आम्ही त्याची स्कूटी आणली आणि आमच्या स्कूटीत पिशव्या वगैरे टाकून आणलेल्या आणि इथं येऊन बघतो तर पिशव्याच नाही आणलं, त्यामुळे आता दुसरी घेतली आहे बॅग इथली, पण त्यात एवढं सगळं साहित्य कसं बसणार असा प्रॉब्लेम झालाय.
हे बघा, बॅग भरून ते साहित्य बसवलंय. इकडे डिकी पण फुल झाली आहे, तरी अजून हे एवढं शिल्लक राहिलंय. बघा, आल्या आल्या उंदराने स्वतःच कसं साहित्य उचललंय.
अहो पेपर आलेत ना म्हणून म्हटलं.
ते कुणाचं आहे?
भैयाला म्हणलं असं छान आज राहू दे त्याला.
त्याला म्हटलं आई उद्या येणारच आहे त्या.
माझं आहे. दे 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 दे.
तिला शूज घेतला तो.
तर आजचा दिवस खूपच हेक्टिक गेलाय, कारण सकाळपासून आम्ही नुसतं बाहेर पडलो आणि कंटिन्यू शॉपिंग वगैरे ह्याच गोष्टी चालू आहेत. आणि शॉपिंग चक्क कितीची झाली आहे माहिती आहे? आज टोटल पंचवीस हजारांची शॉपिंग झाली आहे. त्यात मग कपडे प्लस किराणा या सगळ्या गोष्टी आल्या आणि दिवस तर खूप हेक्टिक गेला, पण तेवढंच हॅपी पण आहे मी. आज जी शॉपिंग केली ती खरोखर गरजेची होती, कारण मला वारंवार शूट वगैरे असतात, तर त्यानुसार प्रॉपर ड्रेसिंग वगैरे लागतं आणि लवकरच मी पॉडकास्ट वगैरे पण चालू करते, सो त्यासाठी मला ड्रेसिंग हवे होते, ते सगळे मिळालेत. तर मी हॅप्पी आहे, जे काही मला पाहिजे होतं ते सगळं मिळालं. त्या पद्धतीने आजचा दिवस पण खूप भारी गेलेला आहे. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.